वेळोवेळी पाहतो. पुढच्या काळामध्ये, यादवांच्या काळामध्ये हा देवगिरी अलाउद्दीन खिलजीच्या आक्रमणामध्ये त्यांच्या ताब्यात गेला आणि पुढे मग बऱ्याच गोष्टी घडल्या. खिलजीनंतर तुगलक आले. तुगलकांनी दिल्लीची राजधानी देवगिरीला आणली, हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. 10-11 वर्षातच तो परत गेला. त्याच्यानंतर बहामनी शासक आले. बहामनी शासकांपैकी हसन गंगू बहामनी, ज्याला अलाउद्दीन बहामनी आहे, त्यांनी हा चांद मिनार जो आहे तो बांधला. पुढच्या काळामध्ये निजामशाहीचा, म्हणजे बहामनी साम्राज्याची जेव्हा 5 तुकडे झाले तेव्हा त्याच्यानंतर तो निजामशाहीकडे राहिला. निजामशाहीच्या काळामध्ये कालाकोट वगैरे बांधले गेले. हा मलिक अंबरनी पूर्ण गाव अब्दी मंडीच्या पर्यंत जो मोठी तटबंदी आहे, जो घाटातून त्या दिल्ली गेट पासून तर माळीवाडा वेशीपर्यंत आणि तिथून पुढे रासाईपर्यंत येते, हा अंबारकोट मलिक अंबरच्या काळात बांधला. हा महाकोट आहे. त्या मलिक अंबरच्या नंतर मुघलांचं या ठिकाणी वर्चस्व होतं. शहाजहांनी बारादरी बांधली. शहाजहांच्या काळानंतर औरंगजेब आणि यांच्या काळातही तो मुघलांकडे राहिला. मुघलांचं वर्चस्व संपलं. त्यानंतर काही काळ 30-40 वर्ष हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता तहानुसार उदगीरच्या, आणि तो त्या काळात इथे स्थापन केलं. या ठिकाणी द्राक्षाच्या बागांपासून 11 वेगवेगळ्या बागा लावल्या. मंदिरं पुन्हा जी तीर्थ आणि मंदिरं होती ती केली. ही सरस्वती विहीर जी आहे यादवकालीन, या विहिरीचं सरस्वती तीर्थ म्हणून जीर्णोद्धार केल्याचे उल्लेख आहेत. अशी गावातली अनेक तीर्थ आहेत, मंदिरं आहेत. हे किल्ला म्हणून देवगिरी जो आहे ना, हे सध्या देवगिरी आणि दौलताबाद परिसरातलं जे गाव आहे या अख्ख्या गावाला मिळून किल्ला आहे. याचं सगळ्यात मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते दौलताबाद गावामध्ये आहे. रोकड्या हनुमानापासून उजव्या हाताला जेव्हा आपण आतमध्ये जातो अलीकडून, तिथे एक भला मोठा दरवाजा आहे आणि ते किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आहे. त्या अंबारकोटातून आत आल्यानंतर हे दुसरं प्रवेशद्वार आहे आणि इथून आपण आतमध्ये जातो कालाकोट. तो कालाकोट जो आहे चांदमिनारच्या पुढे गेल्यानंतर भली मोठी भिंत, हे तिसरं प्रवेशद्वार आहे. अशा या 3 कोटांमध्ये असलेला हा देवगिरी आहे. याचे पेशवाई दप्तरातले उल्लेख नगरदुर्ग, महादुर्ग आणि क्षेमदुर्ग असे उल्लेख आहेत आणि त्यालाही देवदुर्ग असं म्हटलेलं आहे.
देवदुर्ग, क्षेमदुर्ग, देवदुर्ग.
त्याच्या पुढे आपण जातो तेव्हा खंदक आहे. बहामनी काळामध्ये तो खंदक कोरला गेला, अंधारी कोरली गेली आणि जे मूळ देवगिरीचं जे स्वरूप होतं ते पूर्ण बदलून त्याला अभेद्य असं स्वरूप आणलं गेलं. आणि सगळ्यात वरती आपण जातो दुर्गा तोफेकडे, तिथे संत एकनाथांचे गुरु जनार्दन स्वामी यांची समाधी आहे, त्यांचं टाकं आहे, त्यांची साधनेची जागा आहे. ते काही काळ या किल्ल्यामध्ये किल्लेदार होते आणि संत एकनाथांचं प्राथमिक शिक्षण जे होतं त्यांच्याकडचं ते सगळं याच ठिकाणी झालेलं आहे. आणि इथूनच जवळ शूलीभंजन पर्वतावरती त्यांना दृष्टांत दत्ताचा झाला आणि पुढे त्यांची तपश्चर्या तिथं झालेली आहे. असा हा देवगिरी. नंतर हैदराबादचा जो निजाम म्हणतो आपण आसफजाह, औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्यात दुफळी माजली, त्या आसफजाहच्या ताब्यात गेला. मराठ्यांच्या ताब्यातून पुन्हा निजामाकडे गेल्यानंतर 1948ला हा भारत सरकारच्या ताब्यात आलेला आहे. आणि 1948ला जेव्हा ते जैन मंदिर तोडून नंतर त्याची जामा मशीद झाली होती, नंतर पुन्हा भारत माता मंदिर झालं, तो उल्लेख आहे. देवगिरीवरची अशी वेगवेगळी स्मारकं आहेत जी 8व्या शतकापासून 1948 पर्यंत त्याचं स्वरूप बदलत गेलेलं आहे.
काही वर्षांपूर्वी, 10-12 वर्षांपूर्वी ज्या लोकांनी देवगिरी पाहिला असेल आणि त्यांनी आता पाहिला असेल तर बऱ्याच सुधारणा या ठिकाणी झालेल्या आहेत किल्ल्यामध्ये. अनेकांनी या अधिकारी आले, त्यांच्या काळातही काही उत्खननं झाली, त्याच्यात काही नवीन इतिहास समोर आला, त्यांचे अवशेष मिळाले, ते अवशेष त्यांनी रिपोर्ट्स पब्लिश केले, त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळतात की इथे कुठे कुठे कोणत्या भागामध्ये कोणते गोष्टी होत्या. पण हा 300 एकरात पसरलेला किल्ला आहे. सगळ्यांना सगळ्या ठिकाणी ॲक्सेस देणं शक्य नाही, कारण मनुष्यबळ नसतं आणि इतर अनेक वन्य बाजू पण असल्यामुळे, झाडी आणि या गोष्टी असल्यामुळे आणि आर्किओलॉजिकल डिपॉझिट असल्यामुळे सर्वसामान्य प्रेक्षकांना सगळ्या ठिकाणी इथे ॲक्सेस नाही आहे. मात्र आपण ज्या प्रमुख भागातून जाऊन पाहतो ते मॉन्युमेंट जे आहेत ते आम्ही तुम्हाला सांगितले आता. आपण जाताना डाव्या बाजूला भारतमाता मंदिर आहे, उजव्या बाजूला चांद मिनार आहे. चांद मिनारच्या पाठच्या शंका आणि त्या मूळ ज्या जैन मूर्ती आणि इतर मूर्ती सापडल्या त्या सगळ्या तिथे तुम्हाला पाहायला मिळतील. किल्ल्याचं सगळ्यात मोठं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्यावरती प्रचंड प्रमाणामध्ये तोफा आहेत. वेगवेगळ्या आकाराच्या तोफा आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या तोफा आहेत, बांगडी तोफा आहेत, ओतीव तोफा आहेत आणि याच्यामध्ये अगदी औरंगजेबाने घडवून घेतलेल्या मेंढा तोफेपासून तर सगळ्यात पाठीमागे जी 14.5 फूट लांबीची नगर तलाव तोफ आहे एक नंबरच्या याच्यामध्ये तिथपर्यंत, आणि हातात धरून उडवण्याच्या तोफांपासून तर अगदी हातभर छोट्या छोट्या तोफांपर्यंत अशा अनेक तोफा, जवळपास 254 तोफा या किल्ल्यामध्ये सध्या शिल्लक आहेत. यापेक्षाही जास्त होत्या, त्या कुठे गेल्या तो इतिहास वेगळा आहे. तर आता आपण हे सगळं बघत बघत जाणार आहोत. अंधारीमधून काही लोकांना जायचं असेल तर जाऊ शकता, पण पायऱ्या चढून आपण गेलो तर लवकर जाऊ आणि ऊन वर चढणार आहे त्याच्या आत आपण बारादरीमध्ये पोहोचू. सगळ्यांनी जसं सांगितलंय तसं बारादरीत पोहोचल्यानंतर ते वरती आपण म्हणजे जनार्दन स्वामींच्या समाधीपाशी, जनार्दन स्वामींच्या समाधीपासून खाली कचरा वेचत आपण येणार आहोत. त्या जागा आपण त्या ठिकाणी गेल्यावरती सांगू. तोपर्यंत मात्र सर्वांनी आता वेग धारण करून अतिप्रचंड वेगाने बारादरी गाठू.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय!
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! हर हर महादेव.
कुठे?